व्यवसायाच्या ऐन हंगामात कोसळलेल्या अवकाळी पावसाने खालापूर तालुक्यातील वीटभट्टी व्यावसायिकांना प्रचंड आर्थिक नुकसान सहन करावे लागत असून फायदा दूर, मुद्दल मिळाली तरी समाधान अशी खंत व्यावसायिक बोलून दाखवत आहेत. खालापूर तालुक्यातील प्रमुख व्यवसायापैकी वीटभट्टी व्यवसाय आहे. मुबलक प्रमाणात माती, पाणी यामुळे स्थानिक मोठ्या प्रमाणात वीटभट्टी व्यवसायात आहेत. साधारण 80 ते 85 वीटभट्टी व्यावसायिकाची नोंद शासन दरबारी आहे. झपाट्याने विकसित होत असलेल्या नवी मुंबईच्या वेशीवर खालापूर तालुका असल्याने तालुक्यातील विटेला मोठ्या प्रमाणात नवी मुंबईत मागणी आहे. वीटभट्टी मजूर, लागणारे कच्चे मटेरियलचे वाढलेले भाव, मजुरांकडून होणारी फसवणूक आणि त्यात अवकाळीचा फटका यामुळे वीटभट्टी व्यावसायिक जेरीस आले आहेत. मागील आठवड्यात सलग 3 दिवस पडलेल्या अवकाळी पावसाने भट्टीसाठी तयार कच्ची विटेची माती केली जाते. जवळपास 8 ते 10 लाख वीट माती मोल झाल्याने वीटभट्टी व्यावसायिकांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. कोट्यावधींच्या घरात नुकसान असून निसर्गाने मारले असले तरी त्याची दाद कुठे मागणार असा प्रश्न व्यावसायिक विचारत आहेत.